नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. विकतच्या एका चिवड्याच्या पाकिटामध्ये आपण घरच्या घरी त्याच्या तीन पट ते चार पट चिवडा कसा बनवणार आहे ते आता पाहूया. घरच्या घरी उपवासाचा बटाट्याचा चिवडा बनवण्याची ही अगदी छान आणि सर्वात सोपी पद्धत आहे. यासाठी बटाटा उकडून घेण्याची अजिबात गरज नाही. अगदी इन्स्टंट असा हा चिवडा होतो. तर चला बनवूया उपवासाचा बटाट्याचा चिवडा. येथे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत आणि ते मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत, म्हणजे किस अगदी लांब सडक होईल. बटाट्याच्या साली पण येथे काढून घेतल्या आहेत. बटाट्याचा किस लांबसडक आणि जाडसर व्हावा यासाठी किसणीचा सर्वात मोठा जो भाग आहे त्याने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसताना किसणी उभी न धरता आडवी करून जर बटाट्याचा किस केला तर तो किस आणखीन लांबट आणि जाडसर असा तयार होईल. आता किसलेला हा बटाटा आपल्याला पाण्यामध्ये घालून धुवून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये घालून धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्टार्च असते, त्यामुळे हे दोन ते तीन वेळा आपल्याला धुवून घ्यावे लागते. अजूनही बटाट्याचे पांढरटसर पाणी निघत आहे, त्यामुळे मी आणखीन एकदा हे बटाटे धुवून घेणार आहे. आता मी तिसऱ्यांदा बटाटा धुवून घेत आहे, त्यामुळे तुम्ही बघा आता पाणी स्वच्छ येत आहे. पाणी स्वच्छ येत आहे याचा अर्थ बटाट्यातला सर्व स्टार्च निघून गेला आहे. आता हा बटाटा आपल्याला निथळून घ्यायचा आहे. बटाट्यातलं पाणी निथळून घेतलं आहे. आता हा निथळून घेतलेला बटाटा एका सुती कपड्यावर आपल्याला पसरवून ठेवायचा आहे. फॅनखाली हा बटाटा आपल्याला सात ते आठ मिनिटे सुकवून घ्यायचा आहे. हा बटाटा आपल्याला कडकडीत सुकवून घ्यायचा नाहीये, फक्त त्यातला ओलसरपणा, दमटपणा कमी करून घ्यायचा आहे. म्हणून फक्त सात ते आठ मिनिटेच फॅनखाली ठेवायचा आहे. सात मिनिट झाले आहेत आणि बघा बटाटा आणखीन पांढरा शुभ्र झालेला आहे. त्यातला ओलसरपणा, दमटपणा कमी झालेला आहे. पांढरा शुभ्र मोकळा सळसळीत असा बटाट्याचा किस इथं सुकून तयार झाला आहे. आता हा बटाटा तळून घेण्यासाठी रेडी झाला आहे. हा बटाट्याचा किस तळण्यासाठी तूप अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये मावेल एवढा बटाट्याचा किस तळण्यासाठी सोडायचा आहे. तळण्यासाठी दोन ते तीन मिनिटे एवढाच वेळ लागतो, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही, कारण येथे तूप अगदी कडकडीत गरम करून घेतले आहे.
बटाट्यावरचे बुडबुडे आता संपले आहेत, याचा अर्थ आपला बटाटा छान तळून झाला आहे. तो आता आपण तुपाबाहेर काढून घेऊ. अर्धा किलो बटाट्याचा किस मी तळून घेतला. अगदी पांढरा शुभ्र कुरकुरीत, याचा जरासुद्धा रंग बदललेला नाही. या पाठोपाठच आपल्याला आता शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. येथे मी अर्धी वाटी शेंगदाणे तळायला घातले आहेत. तुम्हाला हवे असल्यास शेंगदाण्याचे हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सोनेरी रंगावर छान असे शेंगदाणे तळून घेतले आहेत. या पाठोपाठ आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत काजू. यामध्ये दहा ते बारा काजू घातले आहेत आणि तेही आता सोनेरी रंगावरती तळून घेऊया. काजू घातल्यामुळे चिवड्याची चव अगदी छान लागते आणि जर तुम्हाला आवडत असेल तरच घाला. सोनेरी रंगावरती काजू आता तळून झाले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. या पाठोपाठ आपल्याला तळून घ्यायचे आहेत अगदी पातळ करून घेतलेले खोबऱ्याचे हे काप. येथे एक वाटी खोबऱ्याचे हे पातळ करून घेतलेले काप मी तळायला घातले आहेत. खोबऱ्याच्या कापामुळे बटाट्याच्या चिवड्याला आणखीन छान क्रंची अशी चव येते. या पाठोपाठ तळून घेऊया हिरव्या मिरच्या. या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत आणि पातळ अशा चिरून घेतल्या आहेत. साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या येथे मी तळायला घातल्या आहेत. मिरच्या अगदी कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत, त्यामध्ये जराही ओलसरपणा राहू द्यायचा नाही. म्हणजे मिरच्या पांढरटसर दिसायला लागल्या की त्या लगेच काढून घ्यायच्या आहेत. याचा अर्थ मिरच्या तळून झाल्या आहेत. आता आपण सगळं साहित्य तळून घेतलं आहे. हे सगळं साहित्य एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला बटाट्याचं किस हलवताना अगदी छान सोपं जातं. यामध्ये आता घालू चवीपुरते मीठ आणि हा चिवडा थोडासा गोड असतो म्हणून याच्यामध्ये घातले एक चमचा पिठी साखर. तुम्हाला आणखीन गोड हवे असेल तर तुम्ही पिठी साखर थोडीशी जास्त घालू शकता. आता हे साहित्य सगळे हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे येथे मी दोन चमच्यांचा वापर करून अगदी वरचेवर हा चिवडा मिक्स करून घेत आहे. म्हणजे बटाट्याचा जो लांबसडकपणा आहे तो आपल्याला तुटू द्यायचा नाहीये. अगदी झटपट साधी सोपी ही रेसिपी विकतच्या पाव किलो चिवड्यापेक्षा आपल्याला त्याच्यापेक्षा दोन ते तीन पट चिवडा घरच्या घरी कमी किमतीमध्ये बनवता येते. हा चिवडा एक किलोच्या बटाट्याच्या प्रमाणात केला तर आपल्याला दोन महिने अगदी हवाबंद डब्यात ठेवून छान याचा आस्वाद घेता येतो. अगदी पांढरा शुभ्र मस्त असा चवदार बटाट्याचा चिवडा येथे आता तयार झाला आहे. उपवासाचा हा चिवडा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आजची ही रेसिपी कशी वाटली जरूर सांगा आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.